महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आजची सर्वात मोठी बातमी सध्या आली आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. महाराष्ट्र सरकारने आज होळीच्या निमित्ताने दिली खुशखबर. उद्या आणि परवा देखील धुलिवंदनाच्या निमित्त महाराष्ट्र सरकारच्या या पाच मोठ्या घोषणा. लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांसह मिळणार या तीन मोफत वस्तू. बघूया काय आहे नेमकी अपडेट लाडक्या बहिणींच्या आजच्या या ऑफरविषयी. तर लाडक्या बहिणींनो, आज महाराष्ट्रातील सरकारने अजित पवार यांनी आणि आदिती तटकरे यांनी महिलांसाठी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. बघूया काय नेमका निर्णय.
कुठेही बंद होणार नाही. जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही, या उलट जानेवारी असेल, त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वीच सुरू केलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोहोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना, जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्य
आदिती तटकरे यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा पहिला हप्ता त्यांच्या हात त्यांच्या खात्यावरती आला असून आता मार्च महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या खात्यावरती आज, उद्या आणि परवा येईल. मात्र राज्यातील जवळजवळ दो दीड कोटी महिलांपैकी पन्नास ते सत्तर लाख महिलांच्या खात्यावरती अद्याप फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता आला नसल्याने राज्यात लाडक्या बहिणींचं टेन्शन मात्र वाढलेले होते. परंतु आता सरकारने खूप मोठी घोषणा केली असून आता तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये सरकार एकदमच टाकणार असल्याने ही नक्कीच आनंदाची बाब असल्याचं त्यांनी सांगितलंय. आदिती तटकरे यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने छत्तीस हजार कोटी रुपये थेट लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र सरकारने दिले असून आता त्यांची पुढील दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येतील. परंतु आता आपण जर पाहिलं तर बहुतांश लाडक्या बहिणींचे खाते आता बंद पडलेले आहेत, त्यांच्या खात्यावरती पैसे येत नाहीत. मग नेमकं त्याला कोणतं कारण असेल हा देखील सध्या फॉर्म्युला सरकारने सांगितला असून त्यांच्या खात्यावरती पैसे का येत नाहीत हे देखील आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये पाहणार आहोत. तेव्हा महाराष्ट्र सरकारच्या तीन ते चार कागदपत्रांची तुम्हाला गरज आहे. जर तुम्ही कागदपत्रे जर ठेवली तर मात्र तुम्हाला मार्च महिन्याचा आणि या होळीच्या निमित्ताने, धुलिवंदनाच्या निमित्ताने मिळणाऱ्या मोफत वस्तू यांचाही फायदा होणार आहे. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी त्या मोफत वस्तू कोणत्या आणि चार महत्त्वाची कागदपत्र कोणती याची देखील माहिती आपण अवघ्या दोन मिनिटांमध्ये पाहणार आहोत. सध्या आपण पाहिलं तर सत्तर लाख महिला या योजनेतून बाद करण्याचा सध्या सरकार प्रयत्न करत आहे. तुमचंही नाव या योजनेतून बाहेर होऊ नये म्हणून तुम्हाला त्या कागदपत्रांची आवश्यकता लागणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामध्ये पहिलं प्रथम कार कागदपत्र म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला आणि तुमचं रेशन कार्ड हे महत्त्वाचं आहे. उत्पन्नाचा दाखला तुमचा अडीच लाखाच्या खाली असेल तर तुमची ही योजना बंद होणार नाही, अन्यथा तुमची ही योजना बंद होईल. त्याप्रमाणे राशन कार्डचाही महत्त्वाचा भाग तुमच्यामध्ये येतो. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं आणि केसरी रंगाचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला मात्र उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल, अन्यथा तुमचे येणारे तीन हजार रुपये आणि होळीच्या निमित्ताने आणि धुलिवंदनाच्या निमित्ताने मिळणाऱ्या गोष्टी देखील तुम्हाला मिळणार नाहीत असं आदिती तटकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. मार्च महिन्याचा हप्ता आता काही महिलांच्या खात्यावरती आला नाही आहे, त्यासाठी त्यांनी काय करायचं, तुमच्या बँक बँक पासबुक आणि तुमचं आधार कार्ड या दोघांचं नावात नावांमध्ये फरक जर जाणवला तर मात्र हे पैसे येण्यास खूप मोठी अडचण सध्या महाराष्ट्रातील जवळजवळ दहा ते बारा लाख महिलांना भासवत आहे. त्यामुळे या महिलांनी सध्या आपल्या बँक खात्याचा नंबर, तुमचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव हे जुळत आहे का हे पाहावं लागेल. जर जुळत नसेल तर मात्र तुम्हाला येणारे पैसे बंद होतील असं सरकारने जाहीर केले आहे. त्यामुळे आगामी दोन दिवसामध्ये म्हणजे उद्या आणि परवा तुम्हाला तीन मोफत वस्तू देखील मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याचा व्हिडिओ आपण उद्या पाहणार आहोत. मात्र तीन मोफत वस्तूमध्ये साडी असेल किंवा कुकर असेल किंवा येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला लागणारी कूलर असेल, या महत्त्वाच्या बाबी देण्याचा सरकारने खूप मोठा प्रयत्न केला आहे. तेव्हा उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका.